सर्वप्रथम या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं भारतीय जनता पार्टीच्या वतीने हार्दिक स्वागत. आजच्या पत्रकार परिषदेसाठी माननीय आमदार माननीय राणा जगजितसिंहजी पाटील साहेब उपस्थित आहेत. मी दादांना विनंती करतो, त्यांनी पत्रकार परिषदेत संबोधित करावं.
नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की यावर्षी अतिवृष्टी झाली, एरवीच्या तुलनेमध्ये अभूतपूर्व असं नुकसान झालं आणि अगदी सप्टेंबरमध्ये, त्याच्या आधी ऑगस्टमध्ये, जुलैमध्ये खूप पाऊस पडल्यामुळे शेतीचं नुकसान अनेक भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आपल्याला याची देखील निश्चितच कल्पना आहे की खरीपाचं पीक गेल्यानंतर घरी जेव्हा चार पैसे येतात तेव्हा लग्नकार्य आणि इतर बाबी ज्या असतात त्याच्या अनुषंगाने मग पावलं कुटुंबाच्या माध्यमातून उचलली जातात. आता दुर्दैवाने इतका जास्त पाऊस पडल्यामुळे आणि मोठं नुकसान झाल्यामुळे अनेक कुटुंब आता विवंचनेमध्ये आहेत की जे काही लग्नकार्य त्यांनी ठरवलं होतं त्याचं नेमकं आता करायचं काय. काही लोक दुर्दैवाने असा निर्णय घेण्यापर्यंत पोचत आहेत की एखाद वर्ष पुढे जाऊ दे. काही जण जे आहेत ते कर्ज काढण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. खाजगी सावकाराकडनं कर्ज काढून परत अजून आर्थिक अडचणी वाढतात आणि या सर्व परिस्थितीचा विचार करून आपण असा निर्णय घेतला आहे की धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आपण आयोजित करायचा. आठही तालुक्यामध्ये मला सांगण्यात आलं की जवळची योग्य अशी सोयीस्कर तारीख ही फेब्रुवारीमधली आहे, 6 आणि 7 तारीख फेब्रुवारी. तर फेब्रुवारी 6 आणि 7ला आठही तालुक्यामध्ये सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा घ्यायचा आपण ठरवलं आहे. याची नोंदणी जी आहे ती जे संबंधित असतील त्यांनी संबंधित तालुक्याच्या तहसीलदारांकडे करणं अपेक्षित आहे. म्हणजे माझ्या घरातलं लग्नकार्य जर समजा मला धाराशिवला करायचं असेल आणि या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये मला सहभागी व्हायचं असेल तर तहसीलदार धाराशिव यांच्याकडे मी नोंदणी करणं अपेक्षित आहे. आता स्वाभाविकपणे या विषयाची जबाबदारी घेतल्यामुळे वैयक्तिक आम्ही सर्वजण याच्यामध्ये सहभागी होणार आहोत, आर्थिकदृष्ट्या देखील. त्याचबरोबरीने वेगवेगळे जे ट्रस्ट आहेत, मग त्याच्यामध्ये तेरणा ट्रस्ट असेल, आपलं तुळजाभवानी मंदिर ट्रस्ट असेल, इतर NGOs असतील, त्यांची देखील याच्यामध्ये मदत आम्ही घेणार आहोत. CSRच्या माध्यमातून काही कंपन्यांची मदत घेणार आहोत आणि स्वाभाविक गोष्ट आहे की प्रशासन देखील या बाबतीमध्ये आपल्याला पूर्ण सहकार्य करणार आहे.
याच्यातला दुसरा मुद्दा असा आहे की एकदा हे व्यवस्थित नियोजन झाल्यानंतर आम्ही इतर जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना देखील या बाबतीमध्ये अवगत करणार आहोत आणि त्यांना देखील विनंती करणार आहोत की आपल्या भागात जास्त नुकसान झालं आहे तर सामुदायिक विवाह सोहळ्याच्या बाबतीत तिथल्या देखील संबंधित लोकांनी पुढाकार घ्यावा. तर हा विषय जो आहे हा अतिशय महत्त्वाचा ठरतोय, कारण अनेक लोकांनी मला या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्याने अडचण जी आहे ती मांडलेली आहे आणि यातनं योग्य मार्ग हाच दिसतोय. माझी आपल्या माध्यमातनं सर्व संबंधित लोकांना विनंती आहे की ज्यांना गरज आहे त्यांनी नोंदणी करावी आणि ज्यांना मदत करणं शक्य आहे अशा लोकांनी पुढाकार घ्यावा. मदत म्हणजे आर्थिकच पाहिजे अशातला भाग नाही. काही मंगल कार्यालय असतील किंवा ज्या ग्राउंडवरती आपण विवाह सोहळा घेतोय तिथे अनेकांना व्हॉलंटियर म्हणून मदत करता येऊ शकेल. कोणी वेगवेगळ्या माध्यमातनं तिथे सोय करू शकतं, कोणी जेवणाची करू शकेल, कोणी मंडपाची करू शकेल. तर हे आपल्या सर्वांची सामुदायिक जबाबदारी आहे आणि सामाजिक जबाबदारी आहे. या भावनेतून सर्व लोकांनी, मग ते राजकारणी नेते असतील, कार्यकर्ते असतील, विविध संघटना असतील, व्यापारी असतील, सर्वांनी याच्यामध्ये पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा मला या निमित्ताने व्यक्त करायची आहे. मी सांगितल्याप्रमाणे फेब्रुवारी 6 आणि 7 या दिवशी हे सोहळे आपल्या पूर्ण 8ही तालुक्यामध्ये घ्यायचं नियोजित आहे. 30 नोव्हेंबरपर्यंत नोंदणी जी आहे ती तहसीलदारांकडे व्हावी अशी आपली दुसरी अपेक्षा आहे. याचबरोबरीने आपल्या माध्यमातून मला अजून एक आवाहन करायचं होतं. 30 तारखेला माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी मुंबईत आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांबरोबर थांबण्याच्या बाबतीमध्ये ठरवलेलं आहे. तर सर्व जे आमचे काय संबंधित आहेत, नेहमी काय प्रेमाच्या भावनेतून जे येत असतात भेटायला, त्यांना मला हे आवर्जून सांगायचं आहे की आपल्याला जे योग्य वाटतं तसं सामाजिक कार्य जे आता अडचणीत आलेत अशांना मदत जे करणं शक्य असेल, काही विद्यार्थ्यांना मदत करणं शक्य असेल ते आपण करू शकला तर मी आपला अत्यंत आभारी राहीन आणि तीच माझी आपल्या सर्वांना विनंती राहील. हे दोन मुद्दे जे आहेत ते आपल्यापर्यंत पोचवायचे होते. काही याविषयी आपले प्रश्न असतील तर जरूर आपण विचारावे. असणार आहे आणि असे बरेच कुटुंब आज विवंचनेत आहेत की नेमकं करायचं काय. पीक गेल्यामुळे आर्थिक अडचण मोठी आहे. बरेच जण कदाचित विचार करतायत की एखाद वर्ष पुढे लग्न कार्य ढकलावं, काही जण खाजगी सावकाराकडनं पैसे घेण्याचा विचार करतायत आणि अजून आर्थिक अडचणीमध्ये ते येऊ शकतात. या सर्व पार्श्वभूमीवरती आम्ही विचार केला. अनेक असे विषय समोर आल्यानंतर आम्ही असा निर्णय घेतला आहे की धाराशिव जिल्ह्यातल्या 8ही तालुक्यांमध्ये आपण सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करायचा, 8ही तालुक्यांमध्ये. आणि हा सोहळा जो आहे, थोडा एक ब्रेक आहे, हा विवाह सोहळा जो आहे तो फेब्रुवारीमध्ये 6 आणि 7 तारखेला आयोजित करायचं ठरलं आहे. जे संबंधित कुटुंबीय आहेत त्यांनी त्यांच्या संबंधित तहसीलदारांकडे 30 नोव्हेंबरपर्यंत नोंदणी करावी अशी मी विनंती केलेली आहे. आणि एरवी जसे सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा होतात त्याच पद्धतीने करण्याचा आपला प्रयत्न आहे. हे करत असताना कुठल्या एकट्या दुकट्याचं हे काम नाही आहे, तर सामाजिक जबाबदारी बांधिलकी म्हणून वेगवेगळ्या NGOजना आपण बरोबर घेतोय, ट्रस्टना बरोबर घेतोय. मग ते तेरणा असेल, तुळजाभवानी असेल, अनेक दानशूर लोकं देखील पुढे येतील अशी अपेक्षा आहे. प्रशासन देखील आपल्याला याच्यामध्ये मदत करेल आणि जे काही आपण धाराशिवमध्ये आयोजित करतोय याबद्दलची माहिती शेजारच्या आणि अफेक्टेड जे जिल्हे आहेत जिथे अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं आहे तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना देखील आपण कळवतोय, जेणेकरून त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात त्यांना देखील सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळे आयोजित करता येतील. मला खात्री आहे की अनेक जण या उपक्रमामध्ये सहकार्य करतील आणि मला खात्री आहे की अडचणीच्या काळामध्ये अशी आपण मदत करणं हे गरजेचं आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये जिथे लग्न कार्य ठरलं होतं असे कुटुंब या संधीच्या माध्यमातून सहकार्य जे आहे ते त्यांना मिळू शकेल असं मला वाटतंय.
तहसीलदारांकडे नोंदणी करण्याचं तुम्ही सांगितलं मगाशी.
6 आणि 7 तारखेला आयोजित करायचं ठरलंय. जे संबंधित कुटुंबीय आहेत त्यांनी त्यांच्या संबंधित तहसीलदारांकडे 30 नोव्हेंबरपर्यंत नोंदणी करावी अशी मी विनंती केलेली आहे. आणि एरवी जसे सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा होतात त्याच पद्धतीने करण्याचा आपला प्रयत्न आहे. हे करत असताना कुठल्या एकट्या दुकट्याचं हे काम नाही आहे, तर सामाजिक जबाबदारी बांधिलकी म्हणून वेगवेगळ्या NGOजना आपण बरोबर घेतोय, ट्रस्टना बरोबर घेतोय. मग ते तेरणा असेल, तुळजाभवानी असेल, अनेक दानशूर लोकं देखील पुढे येतील अशी अपेक्षा आहे. प्रशासन देखील आपल्याला याच्यामध्ये मदत करेल आणि जे काही आपण धाराशिवमध्ये आयोजित करतोय याबद्दलची माहिती शेजारच्या आणि अफेक्टेड जे जिल्हे आहेत जिथे अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालंय तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना देखील आपण कळवतोय, जेणेकरून त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात त्यांना देखील सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळे आयोजित करता येतील. मला खात्री आहे की अनेक जण या उपक्रमामध्ये सहकार्य करतील आणि मला खात्री आहे की अडचणीच्या काळामध्ये अशी आपण मदत करणं हे गरजेचं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये जिथे लग्न कार्य ठरलं होतं असे कुटुंब या संधीच्या माध्यमातून सहकार्य जे आहे ते त्यांना मिळू शकेल असं मला वाटतंय.
किंवा ह्या सर्व ज्या सेवाभावी संस्था आहेत ह्या एकत्र येऊन आपण हे करतो.
आपण या प्रक्रियेमध्ये वेगवेगळ्या घटकांना बरोबर घ्यायचा प्रयत्न करतोय आणि तहसीलदारांचं नाव सांगण्यामागचं कारण एवढंच आहे की एकत्रित ज्यांची इच्छा आहे, ज्या कुटुंबांची इच्छा आहे या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याची, त्यांची नोंदणी एका ठिकाणी व्हावी एवढ्यापुरतं मर्यादित आहे. सरकारी कुठला निधी वापरण्याचं नियोजन नाही आहे. आपल्याला आठवत असेल की काही वर्षांपूर्वी दुष्काळी परिस्थितीमध्ये आपले जे चॅरिटी कमिशनर आहेत त्यांच्या माध्यमातून अशा प्रकारचे विवाह सोहळे आपण अरेंज केले होते. साधारण त्या धर्तीवरती, परंतु सरकारी मदत, आर्थिक मदत न घेता आम्ही सर्वजण मिळून हा उपक्रम जो आहे तो राबवायचं ठरवलं आहे.
संख्यात काही ठरलंय का किती?
अडचण नाही.
त्यांना जे नोंदणी करतील त्या विवाह सोहळ्यासाठी त्यांना कुठल्या आपण संसार उपयोगी साहित्य देणं करणं अशा गोष्टीचं काही हे.
ठीक, ते सांगतो. साधारणपणे सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळे जेव्हा अरेंज केले जातात तेव्हा नवदाम्पत्याला काही भेटवस्तू देणं, संसार उपयोगी काही साधनं उपलब्ध करून देणं, ही जी प्रक्रिया असते ती निश्चितपणे केली जाईल.
नोंदणी फीस काय असणार आहे का वधूवरांची?
दादा, दुसरा एक विषय आहे, आता अनुदानाचे पैशाबाबतीचा प्रश्न आहे. अनुदान परिस्थिती बघितली तर 25% अनुदान देखील शेतकऱ्यांना मिळालेलं नाहीये. यात नेमकी प्रशासनात सरकारकडून अनुदान आलेलं आहे, यात नेमकी दिरंगाई कुठं होते आणि दिरंगाई करण्यावर काय कारवाईचा काही विचार करते का?
नाही, ठीक
कुणाची दिरंगाई नेमकी? बँकाची दिरंगाई आहे का अधिकाऱ्यांची दिरंगाई आहे?
आहे. मी धाराशिव जिल्ह्याच्या बाबतीत आपल्याला सांगू शकेन, आपल्याकडनं सप्टेंबरच्या नुकसानीची यादी जी आहे ती साधारण 13 ऑक्टोबरला पाठवण्यात आली आपल्या डिव्हिजनल कमिशनरांकडे. आयुक्तांकडनं ती मग आपण फॉलोअप करत होतो, ती मंत्रालयात देण्यात आली आणि 16 तारखेला GR निघाला. म्हणजे तिथे आपल्याला ऑलमोस्ट 3 दिवसामध्ये शासनाकडनं शासन निर्णय निर्गमित झाला. आणि निधी उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमध्ये मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की गेल्या सोमवारी पहिली यादी आणि निधी जो आहे तो उपलब्ध करून देण्यात आला होता गेल्या सोमवारी, आणि नंतर मग 2 दिवस सुट्ट्या होत्या. तुम्ही जर खातेदारांना विचारलं, शेतकरी बांधवांना विचारलं तर पहिले पैसे जे आहेत ते 21 तारखेला जमा व्हायला सुरुवात झाली. आता संख्या किती आहे तर आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 6 लाख खातेदार आहेत आणि त्यांना साधारण 550 कोटी रुपये ही रक्कम या कालावधीमध्ये येणं अपेक्षित आहे. प्रक्रियेला थोडासा वेळ लागतोय कारण मध्ये बँकांच्या सुट्ट्याही होत्या. आज सकाळी आणि एक तासाभरापूर्वी मंत्रालयातल्या संबंधित अधिकाऱ्यांशी मी बोललो आहे. आज दिवसभरात मोठ्या प्रमाणामध्ये निधी वितरणाचं काम झालेलं आहे. याच्यातली कार्यपद्धती अशी असते की तहसीलदार ज्या शेतकऱ्यांची पूर्ण माहिती उपलब्ध झाली आहे ते अपलोड करतात आणि मग जिल्हाधिकारी त्याला फायनल ओके देऊन मंत्रालयात ती यादी जाते आणि तिथनं मग बँकेकडे ती यादी जाते. तर त्यामुळे माझी अपेक्षा आहे की या आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी जो आहे तो धाराशिवमधल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती उपलब्ध होईल. पुढचा टप्पा जो आहे, आत्ता जो निधी मिळाला आहे आपल्याला तो 2 हेक्टरपर्यंत 8,500 प्रमाणे मिळालेला आहे. पुढच्या टप्प्यामध्ये जे 10,000 आहेत, आपल्याला अधिकचे 10,000 द्यायचा जो निर्णय झाला ते जवळजवळ 400 कोटी रुपये आपल्या जिल्ह्याला अधिकचे मिळणार आहेत. आणि जी 2 हेक्टर ते 3 हेक्टरचा क्षेत्राचा विषय ती कदाचित यादी आज उपलब्ध, त्याचा GR 2 hectare ते 3 हेक्टरचा शासन निर्णय आज किंवा उद्यापर्यंत निर्गमित होईल, त्याचे अधिकचे पैसे आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जो शब्द दिला होता की 8,500च्या वर 10,000 आम्ही देऊ, ते निश्चितपणे मिळणार आहेत. 2 हेक्टरचं 3 हेक्टर ते म्हटले ते देखील होणार आहे. आणि वास्तविक पाहता दिवाळीच्या आधी आदल्या दिवशी 21 तारखेलाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे उपलब्ध व्हायला सुरुवात झाली होती. संख्या आणि रक्कम मोठी असल्यामुळे थोडा वेळ लागतोय, मध्ये सुट्ट्या असल्यामुळे थोडा वेळ लागतोय, हे वास्तव आहे. परंतु या आठवड्यात बऱ्यापैकी वितरण प्रक्रिया जी आहे ती पूर्ण होईल असा मला विश्वास आहे. Thank you.